I News.
प्रभाग क्रमांक 2 मधील रस्त्यांवर चिखलाचे साम्राज्य पसरले असून यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. रस्त्यांचे काम सुरू करून चिखलमुक्त करावे यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित वाघ यांनी उपोषण छेडले होते. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग व नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन काम सुरू करण्याचे आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 2 मधील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर या मुख्य रस्त्यावर गेल्या 7 ते 8 वर्षांपासून पडलेले मोठे खड्डे, रस्त्याची झालेली दुरावस्था, चिखलाचे साम्राज्य यामुळे स्थानिक रहिवासी त्रस्त झाले आहेत. अनेकदा या रस्त्यावर अपघातही झाले. तत्कालीन नगराध्यक्षांनी या रस्त्याला स्मार्ट सिटी मॉडेल रोड म्हणून घोषित केले होते. विधानसभा निवडणुकीच्या आधी मोठा गाजावाजा करत या रस्त्यांच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले, परंतु 7 ते 8 महिने उलटले तरी काम सुरू होत नसल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित वाघ यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील नागरिकांनी satana नगर परिषद मुख्याधिकारी यांची भेट घेऊन रस्त्याच्या परिस्थितीबाबत चर्चा करत निवेदन सादर केले होते. निवेदन देऊनही कामास प्रत्यक्ष सुरुवात न झाल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित वाघ यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात उपोषण सुरू केले. प्रशासनाच्या वतीने चर्चा करण्यात आली, परंतु वाघ हे काम सुरू करण्यावर ठाम असल्याने सायंकाळी उशिरा प्रत्यक्ष कामास सुरुवात झाल्यानंतर वाघ यांनी आपले उपोषण मागे घेतले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉश प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.